bhima tuzya matache जर पाच लोक असते.
तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
हो तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते.
तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
bhima tuzya matache जर पाच लोक असते, तलवारी तयाचे न्यारेच टोक असते. तथागत भगवान गौतम बुद्धांना पाच लोक मिळाले जी तथागतांच्या विचारानं चालणारी होती आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा जगातल्या अठ्ठ्याण्णव देशांमध्ये पोहोचला. बाबासाहेबांना तथागतांप्रमाणे पाच शिष्य मिळाले नाहीत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज देशाच्या वेशीवरती टांगले गेलेले आहेत. बाबासाहेब आज परत आपल्यासाठी आपलं दुःख दूर करण्यासाठी येणार नाही आहात. का यावं माझ्या बाबासाहेबांनी या देशामध्ये परत परत त्यांचे चार लेकरं मारण्यासाठी? अरे बाबासाहेबांनी तुमचं आमचं जीवन घडवण्यासाठी आपल्या चार मुलांचं बलिदान दिलेलं आहे. बाबासाहेबांना एकूण पाच मुलं होती, यशवंत, रमेश, इंदुबाई, बाबासाहेबांचा अंश असलेला राजरत्न आणि गंगाधर. पण बाबासाहेब आपल्या परिवाराकडे लक्ष देऊ शकले नाही तुमचं आमचं परिवार नटवण्यासाठी, आणि म्हणून बाबासाहेबांचे हे चार लेकरं सर कुपोषणानं मेले. त्यांना वेळेवर औषध मिळालं नाही, त्यांना वेळेवर चांगलं खायला मिळालं नाही, बाबासाहेब त्यांना वेळेवर ट्रीटमेंट देऊ शकले नाही. माता रमाई बाबासाहेबांजवळ रडते आणि माता रमाई बाबासाहेबांना सांगते, बाबासाहेब तुम्ही संसारात लक्ष द्यावं, माझ्या पोटाचे पाच डोळे आपण बलिदान केलेले आहे. बाबासाहेब सांगतात, रामू हरकत नाही, तुझे न माझे चार लेकरं मेले. अगं मी या देशाचा एकमेव डॉक्टर असा आहे की या देशाला झालेला रोग केवळ मला माहिती आहे. या देशाचा रोग दूर करण्याचं औषध केवळ माझ्याजवळ आहे, केवळ माझ्याजवळ आहे. रामू तुझे न माझे चार मुलं मेले, हरकत नाही, पण रामू तू मला वचन दे, या देशातील प्रत्येक माणसाच्या मुलाला तुला आणि मला जगवायचं आहे. तुला आणि जग या देशातील प्रत्येक माणसाला तुला आणि मला प्रगतीवर न्यायचं आहे ना बा, प्रगतीवर न्यायचं आहे. काय गुन्हा केला माझ्या बाबासाहेबांनी हो? अरे ज्यांनी बाबासाहेबांना छळलं त्यांच्यासाठी देखील बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून हक्क दिले. तो बाबासाहेब आम्हाला दिशा दर्शवतात, का बोटाने हा प्रगतीचा मार्ग मी तुम्हाला दिलाय, याच्यानं जा. तो बोट चाटून टाकताय. त्या बाबासाहेबांच्या मूर्त्या या देशांमध्ये तोडल्या जात आहेत. त्या बाबासाहेबांना या देशातून अभ्यासक्रमातून दूर केलं जात आहे. हा माझ्या बाबासाहेबांचा गुन्हा आहे. असे आम्ही एहसान परामोश असणार आहोत का? अरे बाबासाहेबांनी जर जे दिलेलं आहे ते तुम्ही सांभाळू शकले नाही तर उद्या तुम्हाला भविष्य नाही, उद्या तुम्हाला भविष्य नाही. म्हणून म्हणता,
वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वाणीत हा हा वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारे चोख असते. तलवारीचे तयांच्या न्यारे चटोक असते.
भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
आज जयंतीच्या निमित्तानं मी अहिरे साहेबांच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं आपल्या साऱ्यांना विनंती करू इच्छितो. आज जयंती साजरा करीत असताना आपण शपथ घ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. शपथ आहे तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जे जे काही दिलेलं आहे, बाबासाहेबांनी आपल्याकडून काही एक कमी ठेवलेली नाही. एक त्या बाबासाहेबांनी या देशातल्या करोडो लोकांना सर्व काही दिलेलं आहे. या देशातल्या करोडो लोकांची जबाबदारी आहे की जे एकटे बाबासाहेब तुम्हाला देऊ शकले, सारे जण मिळून ते सांभाळू शकत नाहीत. आणि म्हणून ठेवा आपल्या छातीवर हात आणि विचारा आपल्या हृदयाला, जर ते हृदय धडधडत असेल, बाबासाहेबांनी तुम्हाला सर्व काही दिलं, बाबासाहेबांना तुम्ही काय दिलं? परत एक वेळा आपल्याला विनंती करतो, आपल्या मनाला विचार करून विचारा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला बाबासाहेबांच्या उपकारांची परतफेड जर आपल्याला करायची असेल, आपल्या बापाचं नाव जर आम्हाला पुन्हा जागवायचं असेल, उद्या आपल्या नातूने आपल्याला जोड जर मारू द्यायचं नसेल, अरे साहेब उद्याची पोझिशन अशी येणार आहे जेव्हा तुम्ही आणि मी या देशातून हे घर सोडून जाऊ, ज्यावेळेस आमचा पुण्यानुमोदनचा कार्यक्रम होईल, आमचा फोटो लावला जाईल, त्यावेळेस आमचा नातू फोटो.